ही आपली याची ना, ठीक आहे, ही एक घोषणा होते, एक घोषणा होते, थांबा. महाराष्ट्र विधानसभेच्या सर्व सन्मान्य सदस्यांना कळविण्यात येते की अधिवेशन कालावधीत विधानसभेच्या प्रांगणात होणाऱ्या गर्दीवर नियंत्रण आणण्यासाठी उपाययोजना करण्याबाबत मान्य मंत्री व मान्य सदस्य यांच्याकडून होत असलेली मागणी, विधान भवनातील सुरक्षिततेबाबत पोलीस यंत्रणांकडून मान्य पीठासीन अधिकाऱ्यांकडे वेळोवेळी प्राप्त झालेल्या सूचना आणि माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, मान्य मंत्री व माननीय सदस्य यांच्या सुरक्षितता तसेच विधान भवनातील व्यवस्थापनावर यो येणारा अतिरिक्त ताण या सर्व बाबींचा विचार करून विधान भवनातील गर्दीवर नियंत्रण आणण्यासाठी विधान भवनामध्ये अभ्यागतांना फक्त मंगळवार व गुरुवार या दिवशी मर्यादित संख्येने प्रवेश देण्यात येईल.